ज्यांनी गद्दारी केली, बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला आणि ज्याने महाराष्ट्र द्रोह्यांशी हात मिळवणी करून या राज्यात सरकार स्थापन केलं, बरं का, त्यांना अपात्र ठरवणं हाच कायदेशीर मार्ग होता. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही लढाई करू आणि विधानसभा अध्यक्ष किती खोटारडेपणाने वागलेले आहेत हे सिद्ध करू. प्रभू श्रीरामाचं नाव त्यांना घ्यायचा अधिकार नाही. राम सत्यवचनी होते. रामाने सत्यासाठी, आपल्या वडिलांसाठी, आपल्या पित्याच्या शब्दाखातर प्रभू श्रीराम वनवासात गेले आणि इथे ज्या मायबाप शिवसेनेनं तुम्हाला सर्व काही दिलं त्या शिवसेनेला तुम्ही गुलाम और वो तय करेंगे ये मराठी आदमी की, मराठी मानुष की शिवसेना, महाराष्ट्र अस्मिता, महाराष्ट्र की शिवसेना इस प्रकार से आप खत्म करके मुंबई को अपने कब्जे में नहीं ले सकते. हम लड़ेंगे, चाहे हमारी जान चली जाए. 106 लोगों ने जान दिया है महाराष्ट्र के लिए, हम और भी जान देने को तैयार है शिवसेना के लिए. चाहे तो अभी आपकी फौज यहाँ लेकर आइए, आइए बंदूकें लेकर, हम मरने को तैयार है, हम लड़ेंगे.
कुछ टेक्निकल मुद्दों पर बात होनी चाहिए. उन्होंने कहा है, राउत साहब, नहीं, उन्होंने कहा कि राहिलेल्या आहेत.
कोई टेक्निकल मुद्दा नहीं है. टेक्निकल मुद्दे पर शिवसेना नहीं बनी है.
2018ची जी राष्ट्रीय कार्यकारिणी आहे त्या
कौन एकनाथ शिंदे, कोई एकनाथ शिंदे, कौन भरत गोगावले, उनकी औकात क्या है? कौन विधानसभा स्पीकर वो तय करेगा? 40 एमएलए निकल गए तो पार्टी उनकी हो गई. विधानसभा का स्पीकर सिर्फ ये तय कर सकता है कि पार्लियामेंट्री पार्टी किसकी है, वहां क्या बहुमत है, ये तय करने का शायद उनको अधिकार है कि विधानसभा में 40 लोग, 30 लोग शिवसेना छोड़कर चले गए, उनके पास बहुमत नहीं, यहाँ की पार्टी उनकी हो सकती है. लेकिन पूरी पार्टी शिवसेना, उनका चिन्ह वो किसी और को देने का उनको अधिकार नहीं है. बेकायदेशीर विधानसभा अध्यक्षांनी हा बेकायदेशीर दिलेला निर्णय आहे. हे अध्यक्षच बेकायदेशीर आहेत, आमचं असं म्हणणं आहे.
राऊत साहेब, घटनेतल्या काही ज्या त्रुटी आहेत, शिवसेनेची घटना
कॉन्स्टिट्यूशन में जो आपने चेंजेस किए थे वो कॉन्स्टिट्यूशन में चेंजेस।
आम्हाला घटना सांगू नका.
2018ला जी राष्ट्रीय कार्यकारिणी झाली त्यावरही मुद्दे उपस्थित केले गेलेले आहेत.
अहो सोडा हो. मग या अहो ऐका ना, या एकनाथ शिंदेने कुठली घटना आणली आहे? मग घटना एकनाथ शिंदेने लिहिली का, का भरत गोगावलेने लिहिली आहे? कोणाची घटना कोण सांगतायत?
नाही, जी इलेक्शन कमिशनला जी सादर केली गेली 2018ला, आज विधानसभा अध्यक्ष जे म्हणालेले आहेत त्याच्यावर तारीख नाहीये, नियमानुसार निवड नाहीये आणि पक्षप्रमुखांना अंतिम अधिकार नाहीये, राष्ट्रीय कार्यकारिणीला अंतिम अधिकार आहे एखाद्या नेत्याला त्याच्या पदावरून काढण्याचे, असं या सगळ्या घटनेमध्ये आहे.
विधानसभा अध्यक्ष कोण ठरवणार? तुम्ही काय सांगताय मला? राष्ट्रीय कार्यकारिणीनेच घेतलेले निर्णय, राष्ट्रीय कार्यकारिणीनेच पक्षप्रमुखांना दिलेले अधिकार असतात. हे जर विधानसभा अध्यक्षांना माहीत नसेल, मुळात त्यांचं निकालपत्र हे दिल्लीहून टाईप करून आलं, हे त्यांनी दिलेलं नाहीये, बरं का? हे जे मी सांगू शकतो हे कोणी ड्राफ्टिंग केलेलं आहे. हां, महाराष्ट्राच्या पाठीचा खंजीर खुपसलेला आहे. शिवसेनेला खतम करणं म्हणजे महाराष्ट्राला खतम करणं आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे खतम करणं म्हणजे संपूर्ण या 11 कोटी मराठी माणसाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्यासारखं आहे आणि ते काम आज एक मराठी माणूस राहुल नार्वेकर याने केलेलं आहे.
इस वर्डिक्ट के बाद आपकी कुछ बात हुई उद्धव जी से? उद्धव जी से बात हुई, उन्होंने क्या कहा?
एक दिलासा मानता येईल का की तुमच्या आमदारांना अपात्र केलेलं नाहीये?
क्या नेक्स्ट कोर्स ऑफ एक्शन क्या होने वाला है शिवसेना का? Uddhav thlare से आपकी बात हुई, क्या उन्होंने कहा?
राऊत साहेब,
मैं इतना ही कहूंगा, शिवसेना खत्म नहीं होगी. आप चाहे कितनी कोशिश करो, ये गुजरात की लॉबी कितनी भी कोशिश करो, आप कितना भी खोके लेके आओ, शिवसेना खत्म नहीं होगी. आमच्या रक्ता रक्तामध्ये शिवसेना आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशी खतम होणार नाही.
पण शिवसेना युबीटीला, राऊत साहेब, शिवसेना युबीटीला एक दिलासा आहे का की त्यांच्या आमदारांना अपात्र
ते म्हणतात की हा बाळासाहेब ठाकरेंच्याच विचारांचा विजय असं म्हणतायत ते.
आम्ही त्यांच्या मेहरबानीवर जगत नाही.
केलेलं नाहीये?
आम्ही हौतात्म्य पत्करायला तयार आहोत. या आमदारक्या आणि खासदारक्या म्हणजे शिवसेना नाही, हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदेना जाऊन सांगा, तुमचं मुख्यमंत्रीपद तुम्हाला लखलाभ. तुम्ही जे पाप केलेलं आहे शिवसेना खतम करण्याचं, इतिहास तुम्हाला क्षमा करणार नाही. एकनाथ शिंदे,
पक्ष म्हणून पुढची कारवाई कशी असणार आहे, लोकांमध्ये आपण काय घेऊन जाणार आहात साहेब?
सर, विपक्षी सरकार का बयान है कि लैंडमार्क जजमेंट है, ये लैंडमार्क जजमेंट दिया गया है, किस
ये
राऊत साहेब,
तरह से?
काला दिन है हिंदुस्तान के इतिहास का, काळा दिवस आहे.
विधानसभा अध्यक्ष म्हणाले होते की ऐतिहासिक निर्णय असेल.
सर, एक प्रश्न राहतो की स्टेट पार्टी ज्या आहेत, प्रादेशिक पक्ष जर अशा पद्धतीने 10th schedule अंतर्गत कारवाई व्हायला लागली आणि पार्लमेंट लेजिस्लेटिव्ह पार्टीला जर ते मुख्य पक्ष मानून कारवाई करायला लागले, तर प्रादेशिक पक्षांचं भविष्यातलं काय स्थिती आहे?
या देशातल्या प्रादेशिक अस्मिता खतम करून आपणच एकमेव पक्ष भारतीय जनता पक्ष राहावा यासाठी ही सुरुवात. साहेबांच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला आणि ज्याने महाराष्ट्र द्रोह्यांशी हात मिळवणी करून या राज्यात सरकार स्थापन केलं बरं का, त्यांना अपात्र ठरवणं हाच कायदेशीर मार्ग होता. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही लढाई करू आणि विधानसभा अध्यक्ष किती खोटारडेपणाने वागलेले आहेत हे सिद्ध करू. राम सत्यवचनी होते. रामाने सत्यासाठी, आपल्या वडिलांसाठी, आपल्या पित्याच्या शब्दाखातर प्रभू श्रीराम वनवासात गेले आणि इथे ज्या मायबाप शिवसेनेनं तुम्हाला सर्व काही दिलं त्या शिवसेनेला तुम्ही गुलाम करून वनवासात पाठवण्याचं तुम्ही एक काम केलेलं आहे. तुम्हाला इतिहास क्षमा करणार नाही, या महाराष्ट्राची पुढली पिढी तुम्हाला क्षमा करणार नाही. आणि मी परत सांगतो, यांची अवस्था मुसोलिनीसारखी होईल शेवटी.
सर, आपल्याला गुजरात लॉबी ने बालासाहेब ठाकरे की पार्टी शिवसेना को खत्म किया.
डेफिनेटली ये गुजरात लॉबी ने बाला साहब ठाकरे की शिवसेना खत्म करने का ये बहुत बड़ा षड्यंत्र है. ये गुजरात लॉबी का पाप है और हम लड़ते रहेंगे.
शिवसेना ऐसी खत्म नहीं होगी. दो चार लोग दिल्ली में बैठे हैं और वो तय करेंगे ये मराठी आदमी की, मराठी मानुष की शिवसेना, महाराष्ट्र अस्मिता, महाराष्ट्र की शिवसेना इस प्रकार से आप खत्म करके मुंबई को अपने कब्जे में नहीं ले सकते. हम लड़ेंगे, चाहे हमारी जान चली जाए. 106 लोगों ने जान दिया है महाराष्ट्र के लिए, हम और भी जान देने को तैयार है शिवसेना के लिए. चाहे तो अभी आपकी फौज यहाँ लेकर आइए, आइए बंदूकें लेकर, हम मरने को तैयार है, हम लड़ेंगे.
राऊत साहेब,
कुछ टेक्निकल मुद्दों पर बात होनी चाहिए. उन्होंने कहा है, नहीं, उन्होंने कहा
कोई टेक्निकल मुद्दा नहीं है.
तांत्रिक त्रुटी
कि
टेक्निकल मुद्दे पर शिवसेना नहीं बनी है.
राहिलेल्या आहेत. 2018ची जी राष्ट्रीय
2000
कौन एकनाथ शिंदे, कोई एकनाथ शिंदे, कौन भरत गोगावले, उनकी औकात क्या है?
कार्यकारिणी आहे त्या
कौन विधानसभा स्पीकर वो तय करेगा? 40 एमएलए निकल गए तो पार्टी उनकी हो गई. विधानसभा का स्पीकर सिर्फ ये तय कर सकता है कि पार्लियामेंट्री पार्टी किसकी है, वहां क्या बहुमत है, ये तय करने का शायद उनको अधिकार है कि विधानसभा में 40 लोग, 30 लोग शिवसेना छोड़कर चले गए, उनके पास बहुमत नहीं, यहाँ की पार्टी उनकी हो सकती है. लेकिन पूरी पार्टी शिवसेना, उनका चिन्ह वो किसी और को देने का उनको अधिकार नहीं है. बेकायदेशीर विधानसभा अध्यक्षांनी हा बेकायदेशीर दिलेला निर्णय आहे. हे अध्यक्षच बेकायदेशीर आहेत, आमचं असं म्हणणं आहे.
राऊत साहेब, घटनेतल्या काही ज्या त्रुटी आहेत,
कॉन्स्टिट्यूशन में जो आपने चेंजेस किए थे वो कॉन्स्टिट्यूशन में
आम्हाला घटना.
शिवसेनेची घटना.
चेंजेस.